अंबानीचं सरकार आहे. अदानीला वाटलं उद्या एखाद्या रस्त्यावर फिरणारा जनावर मला पाहिजे आहे तर लगेच कायदा बदलतो, कोर्टात जातो आणि ते पाहिजे. कोल्हापूर जिल्ह्याची अस्मिता माधुरी अनेक वर्ष आपल्याकडे होती. त्या अंबानीने अदानीने हट्ट धरला अंबानीनं आणि त्याच्या वनतारामध्ये ते कोर्टाच्या माध्यमातून घेऊन गेले. कोल्हापुरातली 50,000 माणसं रस्त्यावर आली आणि नंतर म्हणतात मी कोल्हापूरची माफी मागतो. हा एक मुद्दा मी तुम्हाला का सांगितला की हे चंगळवाल्याचं सरकार आहे, हे चैनीखोर लोकांचं सरकार आहे, हॉटेलच्या दरवाढीला समर्थन करणारं हे सरकार आहे, पण तुमच्यासारख्या कष्टकरी कर्मचाऱ्यांच्या बाजूनं पैसे देणारं हे सरकार नाही आहे. आणि म्हणून या सरकारला वेठीस आणण्यासाठी आपण आज या ठिकाणी आलेलो आहोत. कोल्हापुरामध्ये नंतर महाराष्ट्रामध्ये महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि एक सर्वात छोटं सभागृह जे असतं ते ग्रामपंचायत असतं की ज्याची नाळ ग्रामीण लोकांची जुळलेली असते आणि त्याच्यामध्ये तुम्ही काम करणारे सर्व कर्मचारी एक तुटपुंज्या पगारावर चालवायचं, सरकारनं कवा तरी त्या कर्जाला एक मंजुरी द्यायची, त्याच्यावर एक अभय यावलकरांची समिती नेमायची, ही समिती स्थापन करणारं सरकार आहे. आणि स्थापन केलेली समिती, त्याची चर्चा, त्याच्यावरचे निर्णय हे संपेपर्यंत 5 वर्षाचा कालावधी पूर्ण होताना पुढच्या निवडणुका लागतात. आणि आज जर तुम्ही बघितलं तर महाराष्ट्रामध्ये जे जे वचननामे महायुतीच्या सरकारनं जाहीर केले त्याचा कोणताही वचननामा ते करत नाहीत. पण शक्तीपीठ महामार्गासारखा रस्ता जर करायचा झाला तर ते लगेच मंजुरी देतात, कारण 86,000 कोटी काय तुम्ही देत नाही, देतात तुमचं गोळावून तिथे संपते, मग त्यांना फायदाच काय नाही हो. आणि मग ते 86,000 कोटीचा ऍडव्हान्स अगोदर निवडणुकीच्या आधी घेतला म्हणून तो शक्तीपीठ महामार्ग लादला जातो. तुमच्यासारखी लोक आंदोलन करायला लागली तर महाराष्ट्रामध्ये जाती आणि धर्माचे प्रश्न उभे करायचे आणि लोकांचं मत मतांतर करायचं आणि मूळ मागण्यांच्याकडे लक्ष विचलित करायचं. शेतकऱ्यांना कर्जमाफी देतो म्हणून सांगितले. 10 तारखेपासून 10, 11, 12, 13, 14, 15 माझा पक्ष घेऊन मी शेतकऱ्यांची दिंडी कोल्हापुरात वारकऱ्यांना घेऊन बाहेर पडतोय. कर्जमाफी जाहीर केली मुख्यमंत्री Uddhav Thackeray ंनी आणि त्यानंतर या सरकारनं पण वचननाम्यात सांगितले की आम्ही कर्जमाफी देणार म्हणून. Ajit Pawar एका बाजूला म्हणतोय, की हे डबल नाही, त्रिबल इंजिनचं सरकार आहे. तीन माणसं आहेत यात, एक फुल तिकीट आणि दोन हाफ तिकीट आहेत. एक फुल तिकीट आहे ते Devendra Fadnavis आहे आणि दोन हाफ तिकीट आहेत ते Ajit Pawar आणि Eknath Shinde. मी हसल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर. तुम्ही बारामतीच्या आंदोलनाला Ajit Pawar ते म्हणणार की मी काय तर करून तरतूद करतो, तुम्ही अजिबात काळजी करू नका. आणि दुसऱ्या आंदोलनाच्या जागेला जर Devendra Fadnavis गेला तर त्यानंतर अडचण आहे का? पैशाचा तोटा आहे, ते बहिणीच तिलाही दिल्यात, सगळं पैसे तुम्हाला दिल्यात, 1500 तिला पैसे नाहीत म्हणतात. पण तुम्हाला पण आता कापायला चालू केलं. पहिल्यांदा दिले, पण आता त्याच्यामध्ये दाखवायला गेले की आता आम्हाला देता येत नाही, अर्ज घ्यायचं बंद केलं, त्यांनी फसवलं. म्हणजे फसवं सरकार आहे, भांडवलदाराच्या बाजूला सरकार आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.